तर बघा, मी आज सुंदर अशी इथे लटकन बनवले आहे. फक्त मी हे पाच मिनिटात बनवलेले आहे. तर बघा, इथे मी फॅब्रिक घेतलेलं आहे आणि अस्तर घेतलेलं आहे. त्यानंतर तिथे दोरीसुद्धा घेतलेली आहे. आता इथे बघा, मी इथे पाच इंच पाच इंच आणि दोन्ही साईडला पाच पाच इंचावर स्क्वेअर असं करून करून कापड घेतलेले आहे आणि त्याला आपल्याला गोल राऊंडमध्ये करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला गोल राऊंडमध्ये शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे मी गोल राऊंडमध्ये शिलाई करून घेणार आहे आणि तो जो कापड आहे तो मी इथे फॅब्रिक मी इथे सरळ साईडने ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवलेला आहे. तो आपल्याला गोल राऊंड मारल्यानंतर तो कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो सरळ करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, हे तिन्ही कापड आहे, ते तिन्ही मी अस्तर आणि फॅब्रिक जोडून घेत आहे आणि आपल्याला हे गोल राऊंडमध्ये जोडून घ्यायचे आहे. आता हे गोल राऊंडमध्ये तिन्ही फॅब्रिक आपले जोडून झाल्यानंतर त्याला त्याला जे साईडचे कॉर्नर आहे ते कट करून घ्यायचे आहे. तर इथे बघा, मी इथे गोल छान गोल शिलाई करून घेत आहे. आता इथे बघा, इथे जे गोल राऊंड आपल्याला याची करून घ्यायची आहे, जे साईडचा कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मधोमध मी इथे कट करून घेतलेला आहे आणि इथे हे बघा, इथे सर्व आपल्याला तिन्ही तिने पण अशा प्रकारे कट करून मधोमधून कट करून घ्यायचं आहे. आता हे कट झाल्यानंतर आपल्याला ते सरळ करून घ्यायचं आहे. हे जे कापड आहे ते आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. तर मी इथे बघा, इथे सरळ करून घेणार आहे आणि आता इथे सरळ करून हे सर्व आपल्याला सरळ करून घ्यायचे आहे. आता हे सर्व सरळ झाल्यानंतर आपल्याला तिथे लेस लावून घ्यायची आहे. तर मी इथे मल्टी कलरचे लेस घेतलेले आहे आणि हे लेस मी सर्व याला लावून घेत आहे. तर इथे बघा, हे आपल्याला सरळ करूनच घ्यायचं आहे आणि इथे लेस अटॅच करायची आहे. तर इथे बघा, इथे सर्व याला मी लेस लावून झालेली आहे. आता इथे बघा, इथे मी जे गोल्डन लेस गोल्डन दोरी घेतलेली आहे ते गोल्डन दोरीला मी इथे एक एक लटकन जोडून घेणार आहे. तर इथे मी तीन साईजचे थोडे कमी जास्त साईजचे केलेले आहे. एक मी एक पाच इंचाचं लटकन बनवलेलं आहे. त्यानंतर मी इथे चार इंचाचं आणि नंतर तीन इंचाचं अशा प्रकारे मी लहान मोठे लटकन इथे बनवलेले आहे. तर इथे बघा, हे दोन्ही दोरीचे मी इथे एक एक लटकन लावून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला जो उरलेला भाग कट करून घ्यायचा आहे आणि ते लटकन सरळ करून घ्यायचे आहे. तर बघा, सुंदर असे हे लटकन तयार झालेले आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या साईडने थोडे कमीचे लटकन लावून घ्यायचे आहे. तर मी इथे वरच्या साईडने आपल्याला एक इंच अंतर सोडायचं आहे आणि वरच्या साईडला इथे पुन्हा उलट्या साईडनेच लटकन लावून घ्यायचे आहे.
आणि बघा, इथे जे दोरी आहे ती आतमध्ये टाकून घ्यायची आहे आणि उलट्या साईडने शिलाई करून घ्यायची आहे आणि जो उरलेला कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता हे पण सुद्धा लटकन तयार झालेले आहे. त्यानंतर पुन्हा एक लटकन इथे त्याचप्रमाणे एक इंच अंतर सोडून लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी इथे ह्या जे ब्लाऊज आहे त्या ब्लाऊजला तीन तीन लटकन लावून ते ब्लाऊज तयार करणार आहे. तर इथे बघा, हे जे लटकन आहे हे फक्त मी इथे चार ते पाच मिनिटात बनवलेले आहे आणि हे पटकन कसे बनवायचे ही ट्रिक्स मी आज आपल्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्ही पण अशाच प्रकारे ब्लाऊजसाठी लटकन बनवून बघा आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, कॉमेंट करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करत राहील. धन्यवाद.